नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे हरतालिका. हरतालिकेची पूजा कशी करावी, त्याचे काय नियम आहेत, कुठल्या चुका करू नयेत, काय करावे, या सगळ्या बाबतीतची जी माहिती आहे ती माझ्या चॅनलवरती आहे. तर तुम्ही अवश्य त्या चॅनलला भेट द्या आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण आज मी सांगणार आहे हरतालिकेच्या व्रताची कथा. तर ती क कथा काय आहे, कहाणी काय आहे, हे नक्की तुम्ही ऐका आणि हे ऐकल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतात, काय फरक पडतो, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं आहे? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर भगवान म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला आज सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालयावर पर्वतावर केलंस आणि तेच त्या पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते तू पूर्वी केलंस, ते मी तुला आता सांगतो. तू तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून असं मोठं तप केलं होतं. चौसष्ट वर्ष झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व त्या येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा होईल, योग्य नवरा आहे. त्यांनीच तुला तु त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, त्यांना म्हणून मी इथं आलो आहे. हिमालय हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तिथून निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाला ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवा वाचून मला दुसरा कोणताच पती नाही असा माझा निश्चय आहे. असं सांगून असं असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले होते. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच्या एका जवळच एक गुहा होती. त्या गुहेत तुम्ही गेले. त्या गुहेत जाऊन तू तप केलास. तिथे माझं शिवलिंग पार्वतीसह स्थापिलं स्थापिलस, त्यांची पूजा केली. तो दिवस होता भाद्रप शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने पुण्याने मी इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो.
आणि पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्याने तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन येऊन घेऊन घरी गेला. मग काही दिवसांना चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. या याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावं करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचाराने पूजा करावी. त्यांची मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी क कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रताने पापापासून मुक्त होतं. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात. दळिंद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं उद्यापन करावं. व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी, पाचचा उत्तरही सफल संपूर्ण. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.